नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. एक मुद्दा आम्ही वारंवार मांडत आलेलो आहोत की विरोधक त्यांच्या बाबतीमध्ये मोदी इतके नशीबवान आहेत की त्यांना त्यांच्या सोयीचे विरोधक मिळालेले आहेत किंवा विरोधकच आपण त्यांच्या हातामध्ये काहीतरी कोलीत देतात किंवा सत्ताधाऱ्यांनी आखलेल्या जाळ्यामध्ये आपणहून जाऊन विरोधक अडकतात आणि त्याच्यामुळे सत्ताधाऱ्यांचं काम सोपं होतं. आता एक लक्षात घ्या, जो एक दोन मुद्दे प्रामुख्यानं मोदी त्यांच्या भाषणात संसदेतले असो किंवा बाहेर असो, प्रचारात असो, कुठे असो, वारंवार मांडत होते की परिवारवाद आणि भ्रष्टाचार हे दोन मुद्दे मोदी वारंवार मांडत होते. आता अपेक्षा अशी होती की विरोधकांनी किमान सत्ताधाऱ्यांच्या किंवा बाकीच्या मतदारांच्या ठसठशीतपणे डोळ्यासमोर येऊ नये अशा पद्धतीनं तरी ह्या संदर्भात काही वागू नये किंवा काही प्रत्यक्ष कृती करू नये, एक सरळ साधी अपेक्षा असते आपली. कुठे असते अशी अपेक्षा? जेव्हा विरोध होतो, टीका होते, तेव्हा प्रत्यक्ष त्या टीकेला अनुकूल असे कुठलं वर्तन तुमच्याकडून घडू नये, साधी अपेक्षा असते. परिवारवाद म्हणल्याच्या नंतर Congress किंवा बाकीच्या विरोधकांनी त्याच्या संदर्भामध्ये कुठलीही ठळक बाब अशी समोर आणायला नको होती. आत्ताचा जो प्रसंग घडलेला आहे, गांधी घराण्याचे the great जावाई रॉबर्ट वाड्रा यांनी असं विधान केलेलं आहे की अमेठीमधून लोक मला म्हणतायत कसं उभं राहा, म्हणजे त्यांना अमेठीमधून निवडणूक लढवायची त्यांनी सूचित केलेलं आहे. आता हाच तो मुद्दा आहे जो आम्ही म्हणतो तो. रॉबर्ट वाड्रा हे Congress चे साधे सदस्य नाहीत. गेले 25 वर्ष सोनिया गांधी राजकारणात सक्रिय आहेत. Congress च्या सर्वेसर्वा होऊन बसलेल्या साधारणतः 1998-99 म्हणजे 25-26 वर्ष झाली तेव्हापासून रॉबर्ट वाड्राची चलती आहे भारतीय राजकारणामध्ये किंवा अतिशय त्याच्या केंद्रभागी ते बसलेले आहेत. पण यांनी कधीही Congress पक्षाचं सदस्यत्व घेतलंय, कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे किंवा तो मतदारसंघ जेव्हा राहुल गांधींच्या हातामध्ये होता तेव्हा ह्यांनी तिथं जाऊन काय केलंय, काहीही समोर आलेलं नाही. कुठल्याही पद्धतीची ह्यांची तिथला नेता, जननेता म्हणून किंवा जनसामान्यात मिसळणारा Congress चा कार्यकर्ता म्हणून अशी प्रतिमा समोर आलेली नाही. म्हणजे यांची जी काही प्रतिमा समोर आलेली, एक तर परिवारवाद, तुम्ही त्या परिवाराचे जावई आहात म्हणून, आणि दुसरी म्हणजे भ्रष्टाचार. हरियाणामधला तो कथित सगळा जमिनीचा जो भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे जे अजूनही त्यांच्यावरती चिटकलेला आहे, त्यांची सुटका झालेली नाही. त्यांचीच काय सोनिया असो, राहुल असो, हे पण जामिनावरती सुटलेले, यांची पण सुटका झालेली नाही. मग जेव्हा तुमच्यावरती सत्ताधारी आरोप करतायत तर त्या आरोपाला अनुकूल तुमचं असं वर्तन असायला नको होतं. रॉबर्ट वाड्रा यांनी अशा पद्धतीचं विधान देऊन फुकटच त्यांना एक टीकेला संधी निर्माण करून दिली. तुमचं क्वालिफिकेशन काय आहे तर तुम्ही फक्त केवळ त्या गांधी घराण्याचे जावई आहात.
आणि आता जे ट्रोलिंग, जे मीम फिरतायत की तुम्हाला प्रियंका गांधी असं नाव लावावं वाटतं कारण की प्रियंका वाड्रा नको, की ते भारतीय सगळ्या मतदारांना जवळचं वाटत नाही, मग आता रॉबर्ट वाड्रा हे रॉबर्ट गांधी नाव लावणार आहेत का? हे जे आता मीम फिरतायत ना सगळीकडं, पाकिस्तानमध्ये असं झालं होतं. आसिफ अली जरदारी, बेनझीर भुट्टो यांचे पती जेव्हा प्रत्यक्ष राष्ट्रप्रमुख झाल्याच्या नंतर मुलाला समोर आणायचं होतं तर मुलाचं नाव त्यांनी बिलावल भुट्टो असं केलं, म्हणजे आईच्या नावावरून त्याचं नाव लावलं, किंवा जुल्फिकार भुट्टो, त्याच्यानंतर बेनझीर भुट्टो आणि त्याच्यानंतर आता बिलावल भुट्टो, म्हणजे ती लिगसी तुम्हाला चालवायची भारतातल्यासारखीच. आता त्या पद्धतीने प्रियंका गांधी असं तुम्हाला नाव आवर्जून लावायचं आहे कारण की त्या गांधी नावाचा फायदा घ्यायचा आहे, तर रॉबर्ट वाड्रा गांधी असं करणार का तुम्ही आता? हे सगळे जे मुद्दे आहेत ना, हे आपण फुकट तुम्ही हातात दिलेले सत्ताधाऱ्यांच्या किंवा तुमच्या विरोधकांच्या. ज्या पद्धतीने Congress नी, म्हणजे एक तर तुम्हाला जे उत्तर प्रदेश ज्याच्यातून तुमचे 3-3 4-4 पंतप्रधान सगळे, म्हणजे जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, लाल बहादूर शास्त्री, राजीव गांधी हे सगळे निवडून दिलेले तुमचे पंतप्रधान उत्तर प्रदेशमधून, त्या ठिकाणाहून तुम्हाला आता अक्षरशः तुमच्या परंपरेच्या ज्या जागा आहेत त्या पण लढवायचं मुश्किल होऊन बसलेलं आहे. खरं तर मूळ प्रश्न असा होता, राहुल गांधी त्या अमेठीमधून हारल्याच्या नंतर त्यांनी उलट दुप्पट जोमानं जाऊन त्या ठिकाणी जर काम केलं असतं तर ह्यावेळेस ते परत एकदा तेच निवडून आले असते. ज्या पद्धतीनं 2014 मध्ये स्मृती इराणींचा पराभव झाल्याच्या नंतर त्यांनी चिवटपणे अमेठीतच राहून सतत संपर्क लोकांशी ठेवला, सतत त्या ठिकाणी केंद्राच्या निधीतून आणि 2017च्या नंतर राज्याच्या निधीतून पैसे कसे उपलब्ध होतील, त्याच्यानंतर त्या ठिकाणी विकास कामं कशी होतील याचा ध्यास बाळगला, पराभव झालेला असताना सुद्धा. आणि याच्या उलट राहुल गांधी 2014ला अमेठीला निवडून आल्याच्या नंतर फिरकलेच नाहीत. तीच गोष्ट वायनाडची, तुम्ही तिथे पराभव दिसतोय म्हणल्याच्या नंतर वायनाडमधून अर्ज भरला, वायनाडमधून मोठ्या फरकाने जिंकलात, अतिशय चांगली मतं लोकांनी तुम्हाला भरभरून दिली. त्याच्यानंतर आताची तक्रार अशी आहे की गेल्या 5 वर्षामध्ये राहुल गांधी फक्त 12 वेळा वायनाडला गेलेले आहेत. 12 वेळा 5 वर्ष, म्हणजे तुम्ही कल्पना करा, 12 पंचे 60, 60 महिने झालेले, ते 60 महिन्यामध्ये फक्त 12 वेळा, म्हणजे इतकी तुमची काय म्हणता येईल त्याला त्या ठिकाणचं हे राहिलेलं आहे. किंवा तुम्ही वायनाडच्या बाबतीमध्ये किती आणि कुठले प्रश्न उपस्थित केले. सरासरी संसदेमध्ये खासदारांची उपस्थिती 81-82% असताना सरासरी सगळ्यांची, राहुल गांधींची उपस्थिती 50% इतकीच आहे.
म्हणजे तुमची किमान उपस्थिती पण संसदेमध्ये नाहीये, तुम्ही किमान तुमच्या मतदारसंघात जात नाही आहात. जी गोष्ट मोदी सरकारने एक वेगळी करून दाखवली 2014च्या नंतर, त्यांचे सगळे मंत्री, त्यांचे सगळे लोकप्रतिनिधी यांना वारंवार मतदार तुमच्या संघामध्ये जाऊन संपर्क करण्याचं टास्क दिलेलं आहे, नेमकं लक्ष निर्धारित करून दिलेलं आहे, इतक्या वेळात गेलं पाहिजे, इतक्या भेटी झाल्या पाहिजे. आणि जो त्यांना त्यांचा खासदार जनतेशी संपर्क साधत नाही किंवा अपेक्षित काम करतोय असं दिसत नाही, त्याचे तिकीट कापण्यामध्ये त्यांनी कधी मागं पुढं पाहिलेलं नाहीये. आणि नेमकी हीच गोष्ट Congress मध्ये होताना दिसत नाही. तुम्हाला आता अमेठीमध्ये कोण लढायचं म्हणल्याच्या नंतर तुम्हाला रॉबर्ट वाड्राचं नाव समोर येतं, रॉबर्ट वाड्रा तसं बोलतात आणि लगेच लोक कसे त्यांची मागणी करायला हे पण तुम्ही सांगता. म्हणजे ह्याच्यातून तुम्ही नेमकं सिद्ध काय करू पाहता? जो आरोप तुमच्यावरती भाजपने केलेला आहे त्याचेच तुम्ही पुरावे स्वतःच्या प्रत्यक्ष कृतीमधून द्यायला लागला. अपेक्षा अशी होती की तुम्ही कुठलाही तुमचा सक्षम असा कार्यकर्ता त्या ठिकाणी उतरून काही ना काहीतरी त्याला प्रत्युत्तर द्यायला पाहिजे होतं किंवा स्वतः उतरायला पाहिजे होतं. या पूर्ण राजकीय क्षेत्रामधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही असती की तुम्ही प्रत्यक्ष मैदानामध्ये आहात, लढत आहात, हे तुमच्या सैन्याला दिसलं पाहिजे. राहुल गांधींना कुणीतरी त्यांच्या स्वतःच्या सख्ख्या आजीचं उदाहरण द्या, बाकीच्याकडे पाहायची गरज नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव झाल्याच्या नंतर त्यांच्या आजी इंदिरा गांधी घरी शांत बसून राहिलेल्या नव्हत्या, त्या सतत लोकांमध्ये मिसळत होत्या. चिकमंगळूरची पोटनिवडणूक त्यांनी लढवली, त्या त्या निवडणूक जिंकल्या. आणि ज्या प्रसंगाचं मी वारंवार वर्णन करतो, बिहारमध्ये वेलचीला जे हत्याकांड झालं होतं दलितांचं, आणि त्यांना भेटीसाठी म्हणून तेव्हा त्या गेल्या तेव्हा नदीला पूर आलेला होता, नदी ओलांडणं शक्य नव्हतं. हत्ती मागवला, हत्ती त्याच्या म्हणजे माहूत, आणि त्याच्या मागं हौदात बसलेल्या इंदिरा गांधी खवळलेल्या पुरातून त्या पलीकडच्या गावामध्ये गेल्या होत्या दलितांना भेटायला. तेव्हा तर असा सोशल मीडिया वगैरे काही नव्हता. ती बातमी इतकी वाऱ्यासारखी पसरली, लोक आले आणि अक्षरशः झंझावाती दौरा केल्यासारखं इंदिरा गांधींनी लोकांमध्ये मिसळल्या आणि त्याच्यातून नंतर 1980 मध्ये परत त्या सत्तेवरती आल्या. त्या बोटं नाही मोडत बसल्या यांच्या नावानं, त्या कोर्ट कचेऱ्या करत बसल्या नाहीत, त्या पक्षाचं चिन्ह कुठलं भेटावं म्हणून अडून बसले नाहीत. त्या अक्षरशः नवीन चिन्ह घेतलं, पंजा हे चिन्ह तेव्हा आलेलं 1980 मध्ये. सगळा भारत पिंजून काढला, एक हाती पिंजून काढला आणि आपल्या पक्षाची सत्ता आणून दाखवली की ज्याच्या पुण्यावर तुम्ही अजून पण जगत आहात. आणि तुम्ही आज परत परिवार एक वेळ ते सुद्धा ठीक आहे, पण काम काय केलं प्रत्यक्षामध्ये? ह्याच्यामुळे तुम्ही आपणहून हे कोलीत विरोधकांच्या हातामध्ये दिलेलं आहे. त्याच्यावरची ही उसंतवाणी.
निवडणुकीची बातमी ही ताजी, दीदी आधी दाजी मैदानात. अमेठीत म्हणे मीच लढणार, झेंडा गाडणार घराण्याचा. सोनियांच्या सारे संपलेले प्रस्थ, सोनियांचे सारे संपलेले प्रस्थ, त्यांना वानप्रस्थ शोभत असे. प्रियंका दीदीची होईना हिंमत, दाजींची किंमत करा म्हणे. रायबरेलीत दीदीला तिकीट, घुमे तिरकीट डोक्यामध्ये. घराण्या पल्याड काहीच दिसेना, सामान्य पुसेना कार्यकर्ता. कांत घराण्याची पक्षावर मात, सुरू वाताहत राजकीय, सुरू वाताहत राजकीय. यांना घराण्याच्या पलीकडे काही दिसत नाहीये. आणि तुम्ही प्रश्न विचारल्याच्या नंतर लहान पोरांच्या वादावादीसारखं म्हणतात मग भाजपमध्ये कसे घराणे आहेत? अरे ते मान्य केलं तरी ते आज सत्तेवरती आहेत. जर सत्तेपुढे शहाणपण चालत नाही असं म्हणल्यानंतर तुम्हाला जे भाजपमधली टीका करायची आहे, दाखवायचं आहे, ते जरी केलं तरी ते सत्तेवरती आहेत आणि तुमची सत्ता गेलेली आहे, लक्षात घ्या. तुम्हाला सत्ता मिळवायची आहे. घराण्याचेच एक प्रॉडक्ट असलेल्या तुमच्याच आजी इंदिरा गांधी यांनी जेव्हा प्रत्यक्ष कर्तृत्व दाखवलं तेव्हा त्यांच्या घराणेशाहीवरती कोणाला बोलता नाही आलं. तुम्हाला तसं प्रत्यक्ष काही कर्तृत्व दाखवता येत नाहीये म्हणून तुमच्यावरती टीका होती, हे लक्षात घ्या. घराणेशाही एक वेळ बाजूला ठेवा, काहीतरी प्रत्यक्ष कृती करून दाखवा, ही जे करत नाहीयेत. वायनाडमध्ये निवडून आल्याच्या नंतर सुद्धा राहुल गांधींनी नियमितपणे चक्रा केल्या आहेत. आता वायनाडमध्ये त्यांचा पराभव झाला तर आश्चर्य वाटू देऊ नका. अमेठीमध्ये ज्या पद्धतीनं घराणेशाहीचं खुलं प्रदर्शन Congress ने केलेलं आहे, भ्रष्टाचार्यांना एका अर्थाने समर्थन द्यायचं प्रदर्शन त्यांनी केलेलं आहे आणि ही गोष्ट निश्चितच त्यांना तोट्याची ठरणार आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.